नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
मोक्का गुन्ह्यातील दहा महिन्यांपासून फरार आरोपीच्या आवळल्या मुसक्या, कोंढवा पोलिसांची कारवाई. दिनांक चार ऑगस्ट रोजी कोंढवा तपास पथकाचे पोलीस अंमलदार विकास मरगळे व पुष्पेंद्र चव्हाण यांना त्यांचे बातमीदारामार्फत बातमी मिळाली की कोंढवा पोलीस स्टेशन हद्दीतील मोक्का गुन्ह्यातील पाहिजे आरोपी हर्ष संतोष जाधव, वय एकोणीस वर्षे, राहणार दत्त मंदिरजवळ, गल्ली नंबर चार, गोकुळनगर, कोंढवा द्रुक हा काही वेळात श्रीराम चौक, कात्रज कोंढवा रोड येथे येणार आहे, अशी खात्रीलायक बातमी मिळाल्याने मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश जाधव, पोलीस अंमलदार विकास मरगळे, पुष्पेंद्र चव्हाण, सुहार मोरे व लक्ष्मण होळकर असे सदर ठिकाणी गेले व सापळा लावून आरोपीची वाट पाहत थांबले असता काही वेळात आरोपी हर्ष संतोष जाधव सदर ठिकाणी आला असता पोलिसांनी त्यास शिताफीने ताब्यात घेऊन त्यास दाखल गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. वरील कारवाई ही पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर, पोलीस निरीक्षक गुन्हे श्री नवनाथ जगताप यांचे मार्गदर्शनाखाली कोंढवा पोलीस स्टेशन येथील तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश जाधव, पोलीस हवालदार विशाल मेमाणे, निलेश देसाई, गोरखनाथ चिनके, सतीश चव्हाण तसेच पोलीस अंमलदार लक्ष्मण होळकर, विकास मरगळे, पुष्पेंद्र चव्हाण, सुहास मोरे, सुजित मदन, संतोष बनसुडे, अभिजित जाधव, राहुल शेलार, विजय खेंगरे, राहुल थोरात, सूरज शुक्ला, अनिल बनकर, केशव हिरवे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.